हॅलो फ्रेंड्स, छान दिसते ना रेसिपी, एकदम भारी चमचमीत अशी. तर तुम्हालाही बनवायची आहे का अशी रेसिपी? एकदम पटकन आणि छान अशी खायलाही एकदम भारी लागते अशी रेसिपी. त्याचं नाव आहे चिकन मसाला रेसिपी. अगदी पटकन होते आणि तेवढीच खायलाही छान. तर स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण चिकन मसाला रेसिपी. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे ते चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. एक अर्धा किलो आहे चिकन, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण आता हळद टाकणार आहोत. एक अर्धा चमचा हळद घेतलेली आहे मी. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे चिकनला, आपल्या सगळ्या लागलं पाहिजे अशी व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे हे आपण साईडला ठेवून घ्यायचं आहे. तर आम्ही ताट साईडला ठेवते. तर इथे आपण गॅस लावून घेऊया. आणि आता पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपण एक 4 चमचे तेल टाकणार आहोत. तेल कमी जास्त केलं तरीही चालेल. तर इथे 4 चमचे तेल टाकलेलं आहे मी. आणि आता इथे मी 4 मोठे कांदे घेतलेले आहेत, जे चॉपरमधून बारीक करून घेतले आहेत. जेवढा कांदा बारीक करता येईल तेवढा करायचा. या रेसिपीला कांदा जास्त लागतो. तर 4 असे मोठे कांदे घेतलेले आहेत, ते मी तेलामध्ये टाकलेले आहेत. आणि हे छान असे मऊ ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवायचे आहेत. चांगले शिजून घ्यायचं आहे आपल्याला. कमी गॅसवर मंद आचेवर चांगलं शिजून घ्यायचं आहे कांदा. बघू शकता इथे कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला पाहिजे, मऊ झाला पाहिजे, एवढं शिजून घ्यायचं आहे. तर हा कांदा शिजेपर्यंत आपण एक साईडला आपण इथे मी शिजत ठेवते. आणि इथे मी आळ्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि 2 लसणाचे मोठे कांदे घेतलेले आहेत सोलून. ते एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. आपण पेस्ट तयार करायची आहे मिक्सरमधून. तर इथे कांदा मध्ये मध्ये ढवळायचा, नाहीतर खाली पॅनला लागतो कांदा. तर इथे चांगलं व्यवस्थित कांदा शिजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, चांगलं ढवळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कांदा जवळजवळ आपला व्हायला आलेला आहे, चांगलं झालेलं आहे ट्रान्सपरंट. त्याच्यामध्ये आपण आता हे आला आणि लसूणाची पेस्ट जी तयार केलेली आहे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. तर ते सगळी मी पेस्ट टाकून घेते. तर ही आता आपल्याला लसणाचा कचवटपणा मोडेपर्यंत चांगला हा आपलं मिश्रण चांगलं शिजून घ्यायचं आहे मंद आचेवर. ढवळत राहायचं आहे, कारण नाहीतर आपला पेस्ट याला पॅनला लागते. तर चांगलं आपलं लसूणही झालेलं आहे. तर या स्टेजला आता मी याच्यामध्ये टोमॅटो इथे मी 3 घेतलेले आहेत मोठे, हे बारीक करून घेतलेले आहेत, हे याच्यामध्ये टाकणार आहे. तर टोमॅटो आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत, एकदम मऊ झाले पाहिजेत कांदे टोमॅटो. तर चांगलं मिश्रण एकत्र करायचं आहे आणि एक 2 मिनटं आपल्याला याला चांगली वाफ आणून द्यायची आहे झाकण ठेवून. इथे मी पाणी ठेवले आहे झाकणावर. तर बघू शकता इथे तुम्ही आपला चांगला टोमॅटो शिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे कांदा टोमॅटो एकत्र चांगलं मिश्रण व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. आपला टोमॅटो मेन मऊ झाला पाहिजे, एवढं आपल्याला शिजवायचं आहे हे. आणि चांगला ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे तर आपला हा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. मी एक मिनटं आपल्या झाकण ठेवलेलं आहे थोडंसं.
तर परत आपल्याला ढवळायचं आहे. चांगलं मिश्रण आता झालेलं तयार आहे. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी गरम मसाला घेतलेला आहे 1-1.5 चमचा आणि हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, 2 चमचे मसाला घरगुती आणि ते धणा पावडर 1.5 चमचा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये हळद घेतलेली नाही आहे, तर हळद आपण चिकनला लावलेली आहे म्हणून. तर हे मिश्रण मसाले आपल्याला सगळे ह्याच्यामध्ये टाकून 1 मिनटं आपल्याला चांगलं हे मिश्रण एकजीव करायचं आहे. तर चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे मसाल्याचा वास मोडेपर्यंत. तर चांगला भाजलेला आहे आपला हा मसाला पण आणि अशी थिक अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आपली ग्रेव्ही तयार व्हायला हवी. तर यामध्ये आपण आता हा हळद लावलेला चिकन टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं मिश्रण सगळ्या चिकनला लागेल असं ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आपण याच्यावर आता झाकण ठेवणार आहोत आणि एक दोन मिनटं वाफ चांगली आणून देणार आहोत. मसाल्याचा वासही मोडेल आणि छान अशी वाफ येईल आपल्या चिकनला. तर तुम्ही बघू शकता इथे वाफ आलेली आहे आपल्या चिकनला. तर इथे चांगलं ढवळायचं नाही तर पॅनला मसाले लागण्याची शक्यता असते. तर चांगलं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. इथं बघू शकता इथे तुम्ही थोडंसं मी याच्यामध्ये आता पाणी घालते आहे, थोडंसं टाकायचं आहे शिजण्यासाठी थोडंसं, नाही तर मसाले खाली करपतात, लागतात पॅनला, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार. तर बघू शकता मी इथे चांगलं एकत्र करून घेते आहे. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि चांगलं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. चांगलं मी एकत्र करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि थोडंसं आपल्या आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही आहे. आता हा आपला चिकन व्यवस्थित एक 5 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. 5 मिनिटांनी आपण हे चेक करूया. याच्यावर मी पाणी ठेवते आहे. तर तुम्ही बघू शकता इथे चांगली वाफ आलेली आहे आणि आपला चिकन जवळजवळ व्हायला आलेलं आहे. तर एकदा आपण चेक करूया. तर चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ग्रेव्ही किती छान अशी झालेली आहे. तर इथे मी एक थोडंसं पाणी टाकलेलं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. चांगलं ढवळून झाल्यावर एक मी 5 मिनटं अजून थोडा वेळ त्याला वाफ द्यायचा, चिकन चांगला शिजेपर्यंत. इथे चांगली वाफ होण्याचं बघू शकता. इथे मी एक 5 मिनिटांनी आपलं चिकन तयार आहे. खूप भारी होतो एकदम छान अशी ग्रेव्ही होते तयार टोमॅटो कांद्याची. तर तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपला चिकन खाण्यासाठी तयार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आणि भारी, एकदम चवीलाही तेवढीच भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही द्यायला विसरू नका आणि कमेंटही करायला विसरू नका की कशी झाली रेसिपी ते. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. त्यापर्यंत नमस्कार.